बातमी पुण्यातून. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी पुणे पोर्शे अपघात प्रकरणी विशाल आणि शिवानी अग्रवालचा जामीन न्यायालयानं पुन्हा फेटाळलाय. इतर चार जणांचे जामीन सुद्धा न्यायालयानं फेटाळले. तर पुणे पोर्शे प्रकरणी विशाल आणि शिवानी अग्रवालचा जामीन न्यायालयानं पुन्हा फेटाळला असून इतर चार जणांचे जामीन सुद्धा न्यायालयानं फेटाळले. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी विशाल आणि त्याची शिवानी या दोघांचाही जामीन न्यायालयानं फेटाळलाय. तसंच या दोघांसोबतच इतर चार जणांचा सुद्धा जामीन फेटाळण्यात आलाय. पुण्यामध्ये कल्याणीनगर या परिसरामध्ये हा अपघात झाला होता. अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. जामीन का नाकारला ते आपण पाहतोय. अल्पवयीन आरोपीचे वडील आणि बांधकाम व्यावसायिक विशाल सुरेंद्रकुमार अगरवाल, अल्पवयीन आरोपीची आई शिवानी Vishal Agarwal, ससूनच्या न्यायवैद्यक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे, ससूनच्या आपत्कालीन विभागाचा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी हळनोर, आरोपी अशफाक मुकानदार आणि अमर गायकवाड यांचा जामीन हा नाकारला गेलाय.